सर्वांना नमस्कार. आज आहे आनंदाई शनिवार आणि आनंदाई शनिवार म्हटलं की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसिंहवाडी क्रमांक दोन, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी असतो एक मजेशीर आणि आनंदायी खेळ. आजच्या खेळाचे नाव आहे केळी खाणे. या ठिकाणी आपण पाहू शकता मुलांना उभं केलेलं आहे आणि प्रत्येक मुलांकडे एक एक केळी देण्यात आलेली आहे. मुलाला ती केळी पटकन खाऊन संपवायची आहे. जो मुलगा प्रथम ती केळी खाऊन संपवेल त्या मुलाला त्याचं आरोग्य चांगलं राहावं, त्याला आरोग्याच्या चांगली सवयी लागाव्या म्हणून आपण त्याला देणार आहोत एक सुंदर असं छानस बक्षीस. तर सुरू करीत आहोत खेळाला. One two three start. सोला सोला हा खावा. हळू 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 हळू.
इंद्रिया लाडू लाडू.
हळू हळू चलू दे, चलू दे. हळू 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 खाल्लं का? या ठिकाणी इयत्ता पहिलीचा विद्यार्थी इंद्रजीत चव्हाण याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याला मी देत आहे एक सुंदर असं छानस बक्षीस. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करायचं आहे. आपल्याला देखील हा खेळ आवडल्यास नक्कीच आपल्या शाळेमध्ये ट्राय करावा. धन्यवाद.